नमस्कार मित्रांनो, प्रश्न पहिला आहे, पोपट चिमणीत घुसतात बाई कसे वाटते? प्रश्नाचे उत्तर आहे स्वर्गात आहो असे वाटते. प्रश्न आहे पुढचा, लग्नानंतर महिलांची किती खोल होते? प्रश्नाचे उत्तर आहे सहा ते सात इंच. प्रश्न पुढचा आहे, करण्या अगोदर महिला गरम का होतात? प्रश्नाचं उत्तर आहे तिचे उत्तेजन वाढल्यामुळे. प्रश्न पुढचा आहे, महिलेस जोशात येण्यासाठी किती वेळ लागतो? प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे चार ते पाच मिनिटे. प्रश्न आहे, महिला दोन्ही संत्रे केव्हा देते? प्रश्नाचे उत्तर आहे अति उत्साहित झाल्यावर. प्रश्न पुढचा आहे, कोणत्या ग्रहावर चंद्रासारखे खड्डे आहेत? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बुध ग्रह. प्रश्न आहे, मुलींना कोणता रंग सर्वात जास्त आवडतो? प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे गुलाबी रंग. प्रश्न आहे, रोज सफरचंद खाल्ल्याने शरीराचा कोणता अवयव निरोगी राहतो? प्रश्नाचे उत्तर आहे यकृत.